KHAMGAON तालुक्यातील गोंधनापूर गावातील रहिवाशांना 19 डिसेंबर रोजी पुन्हा एकदा वाघ दिसल्याच्या वृत्ताने संकुलातील 4 गावातील ग्रामस्थांचे लक्ष वेधले असून ग्रामपंचायत प्रशासनाने सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. गावातील नीलगाईचे कारण पटवारी नितीन विश्वनाथ गायगोळ यांनी दिली. खामगाव शहरातील CCTV फुटेजमध्ये वाघ दिसल्यानंतर संपूर्ण शहरात आणि परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. अमरावती व बुलढाणा व्यतिरिक्त वन विभागाला पोलीस प्रशासनाच्या अथक प्रयत्नानंतरही वाघाचा शोध लागला नाही. गाडगेबाबा नगर येथील रहिवासी प्रोफेसर राजपूत यांच्या घरासमोरून वाघ जात येत असल्याचे फुटेज प्रोफेसर राजपूत यांच्या घरी लावलेल्या कॅमेऱ्यात दिसले. त्यानंतर वाघ ये-जा करताना दिसला. पोलिसांच्या उपस्थितीत वन विभागाने परिसरात वाघाचा शोध घेतला, मात्र यश मिळू शकले नाही. 9 डिसेंबर 2021 रोजी सकाळी अंत्रज फाटा संकुलातील जलकाटेलीच्या कच्च्या रस्त्यावरून शेतात बैलगाडीत कामाला जात असलेला वाघाच्या भीतीने शेतकरी बैलगाडीकडे परतला. कर्मचाऱ्यांनी शोध मोहीम सुरू केली. त्यात आवारात त्याच दिशेने पण पुन्हा सहाव्यांदा अपयशी ठरले. पण जलकाटेलीच्या कच्च्या रस्त्यावर वाघांच्या पंजाच्या खुणा दिसल्या. 6 वेळा वाघ दिसल्यानंतरही वन विभागाला वाघाचा सुगावा लागला नाही. 70 कर्मचाऱ्यांसह ड्रोन आणि ट्रिप कॅमेऱ्याची मोहीमही फसली. अमरावती, बुलढाणा आणि खामगाव विभागीय बचाव पथकासह शोध मोहीम सुरू करण्यात आली. शोध मोहिमेदरम्यान ड्रोन कॅमेऱ्यांचाही वापर करण्यात आला. तरी देखील शोध मोहिमेलाही यश आले नाही. 9 डिसेंबर 2021 रोजी चिखली रोडवरील अतरंज संकुलात वाघ दिसल्याचे वृत्त समजताच वन विभागाचे कर्मचारी व ग्रामस्थांनी कच्च्या रस्त्यावरून बाग गावाकडे जात असताना अतरंज गेटमधून वाघाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. त्या संकुलातील शेतकरी श्रीराम पवार यांचा मुलगा देखील बैलगाडीत उपस्थित होता, जो त्यांच्या शेतात जात होता. गावकऱ्यांना 10 दिवसानंतर 19 डिसेंबर रोजी 6 वाजताच्या दरम्यान वाघाच्या पंजाच्या खुणाही दिसून आल्या. रात्री 12 वाजता शाहीनगर गोंधणापूर येथील रहिवासी मोहम्मद इक्बाल यांची मुलगी जरखा तबस्सुम ही आपल्या घरात आरशासमोर उभी होती. आरशात वाघ दिसल्याने शिखर बनारसी होता. तबस्सुम अंगणात आली तेव्हा दारातून वाघाला दिसले. मग तिला पाहून वाघाने गर्जना केली. ती घाबरून घरी परतली. तेव्हा घरातील सदस्यांनी तिचे सांत्वन केले. तिने हकीकत सांगितली. त्यानंतर तिचे वडील मोहम्मद इक्बाल पटवारी गायगोळ यांनी ही घटनेची माहिती वरिष्ठ अधिकारी व तहसीलदारांना दिली. घटनेची माहिती मिळताच रात्री वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी पोहोचले व काही वेळ वाघाचा शोध घेऊन परतले. मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.